बंटी शेळके मध्य नागपूरमधून त्यांनी जे प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंवर जे आरोप लावले आहे RSSचे एजंट, त्याच्यावर तुमचं काय बोलणं आहे?
नाही, हे बघा, हे असे आरोप करणं योग्य नाही आहे आणि एखाद्याला एखाद्या नेत्याबद्दल, कार्यकर्त्यांबद्दल कुठली तक्रार जर असेल तर आपल्या प्रत्येक पक्षाची शिस्तपालन समिती असते, त्या समितीकडे तक्रार करायला पाहिजे. बंटी भाऊंचं माझं म्हणणं हे आहे की बा त्यांनी डायरेक्ट मीडियामध्ये न जाता रस्त्यावर पक्षाबद्दल असं बोलणं
पण नाना पटोलेजींना याबद्दल बोलले होते, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांना मदत केलेली नाही.
नाही. हे बघा, म्हणजे मला वाटत नाही की बा म्हणजे त्यांनी पूर्वी म्हटलं होते की नाही म्हटलं होतं मला माहीत नाही, परंतु नानाभाऊ स्वतः एक उमेदवार होते आणि त्याच्यामुळे ते आपल्या मतदारसंघामध्ये व्यस्त होते आणि म्हटलं होतं म्हणजे काय म्हटलं होतं तो एक प्रश्न माझ्या पुढे येतो की बाबा काय म्हटलं आहे.
हां, त्यांनी असं म्हटलेलं आहे. आणि विधानसभेमध्ये EVMचा खूप मोठा घोटाळा झालेला आहे, मतांचा घोटाळा झाला आहे असंही आम्हाला ऐकायला आलं.
अगदी बरोबर. बघा, याच मतदारसंघातने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याही 288 मतदारसंघ आहे या प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळपास 20 ते 25 हजार मतांची हेराफेरी झालेली आहे असा माझा आरोप आहे.
आपल्या दक्षिणमध्ये किती मतांचा घोटाळा झाला?
आणि दक्षिणमध्ये 22 हजारांचा घोटाळा झालेला आहे आणि यामध्ये शासन आणि प्रशासन दोघांची मिलीभगत आहे असा माझा आरोप आहे.
तर आता तुम्ही काय करणार, म्हणजे काँग्रेस पक्ष याच्यासाठी काय करणार आहे?
हे बघा, आता मी नियमानुसार जे 5% आपण EVM machine चेकिंगचं जे टाकायचा अधिकार आहे त्या अधिकाराचा वापर करून मी 7 EVM मशीनचं अधिकृतपणे मागणी केली आहे. त्याचे जे काही शुल्क असतं ते शुल्क भरून मी अधिकृतपणे मागणी केली आहे आणि पुढे जे आमच्या पक्षांचा आदेश राहिला आहे, न्यायालयीन लढाई लढायची म्हणाल किंवा जनतेमध्ये जाऊन लढाई लढायची असेल ते आम्ही करू.
काय वाटतं तुम्हाला, न्यायालय लढाई लढून किंवा हे सगळं व्यवस्थित होईल सगळं काही?
नाही, हे बघा कसं आहे, कुठे ना कुठे कुणाला तरी एक्सपोज करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही या लोकांना सबक शिकवणार नाही आणि तुम्ही यांच्या विरोधामध्ये जाणार नाही तर यांची हिंमत वाढत राहील आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून ही लढाई लढणं गरजेचं आहे.